एस टी बसच्या तिकीट दरात पंधरा टक्के वाढ केल्याच्या निषेधार्थ गडहिंग्लज येथे आज ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने गडहिंग्लज बसस्थानकासमोर चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी महायुती सरकारविरोधात जोरदार निदर्शने करत ही भाडेवाढ मागे घेण्याची मागणी करण्यात आली. दरम्यान शिवसेनेचे कोल्हापूर जिल्हा प्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे यांच्या नेतृत्वाखाली आगार प्रमुख गुरुनाथ रणे यांना या संदर्भातील निवेदन देण्यात आले. भाडेवाढ रद्द झालीच पाहिजे, प्रवासी जनतेला वेठीस धरणाऱ्या भाजप सरकारचा धिक्कार असो आदी घोषणा शिवसैनिकांनी देत या एस टी दरवाढीला जोरदार विरोध दर्शविला. यावेळी बोलताना जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे म्हणाले, शिवसेना वीस टक्के राजकारण व ऐंशी टक्के समाजकारण करणारी पक्ष संघटना आहे. जेव्हा जेव्हा सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लावली जाते, त्यांच्यावर अन्याय होतो, त्यावेळी पहिल्यांदा शिवसेना रस्त्यावर उतरते. खुद्द परिवहन मंत्र्यांना माहीत नसलेली ही दरवाढ जर शासन करत असेल तर मग हे शासन नेमकं कोण चालवत आहे हा प्रश्न जनतेला पडतो. निवडणुका जिंकण्यासाठी केलेल्या विविध घोषणा पूर्ण करण्याची कुवत आता या महायुती सरकारमध्ये नाही. एकीकडे योजना राबवायच्या व दुसरीकडून सर्वसामान्य जनतेच्या खिशातून कर व भाडेवाढीच्या रूपाने पैसे वसूल करायचे हे धोरण ह्या सरकारचे आहे, अशी टीका करत त्यांनी ह्या एस टी भाडेवाढीला विरोध दर्शवून तातडीने ही भाडेवाढ मागे घ्यावी अशी मागणी केली. या आंदोलनात उपजिल्हाप्रमुख संभाजी पाटील, युवा सेना जिल्हा अधिकारी अवधूत पाटील, तालुका प्रमुख दिलीप माने, युवराज पवार, माजी नगरसेविका श्रद्धा शिंत्रे, शहर प्रमुख प्रकाश रावळ, ओमकार माद्याळकर, तालुका संघटिका स्नेहल पाटील, उपतालुका प्रमुख वसंत नाईक, सुधाकर जगताप, प्रकाश जाधव, संजय पाटील, सुरेश हेब्बाळे, युवासेना तालुका अधिकारी सागर हेब्बाळे, किरण नागुडेकर, रोहित डावरे, दिगंबर पाटील, बाळू कुंभार, श्रीशैलप्पा साखरे, दिनेश कांबळे, रवी पाटील, मल्लिकार्जुन चौगुले, हरिश्चंद्र वरकट, विनायक पाटील, भरमू बिर्जे, सुमित कोरवी, अरुण रेडेकर, बाबू नाईक यांच्यासह इतर पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पोलीस निरीक्षक अजय कुमार शिंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलनस्थळी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
गेल्या दोन दिवसापूर्वी एस टी परिवहन महामंडळानं जी भाडेवाढ केली, या भाडेवाढीचा प्रथमतः शिवसेनेच्या पक्षाच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो.
आज शिवसेनेच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर निदर्शनं करायचं काम सुरू आहे. ही निदर्शनं करतेवेळी मगाशी ज्या पद्धतीनं आमचे तालुका प्रमुख दिलीप माने आणि युवराज पवार बोलले की शिवसेना ही ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करणारी संघटना आहे. पण हे करतेवेळी जेव्हा जेव्हा सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लावली जाते, सर्वसामान्यांच्या वरती अन्याय होतो, त्यावेळेला पहिल्यांदा रस्त्यावरती उतरणारी संघटना कुठली असेल तर ती शिवसेना आहे. आमचे उपजिल्हा प्रमुख आदरणीय संभाजीराव पाटील, युवा सेना अवधूत पाटील, सागर, माझे सगळे पदाधिकारी आणि महिला आघाडीच्या सगळ्या माझ्या भगिनी यांनी आज इथं जे निदर्शन करतोय ते निदर्शन करतेवेळी शासनाला आणि जनतेला सुद्धा काही गोष्टी माहीत असणं आवश्यक आहे. एक दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की नवीन परिवहन मंत्री म्हणून ज्यांनी आता शपथ घेतली त्या प्रताप सरनाईकांनी परवा एक स्टेटमेंट दिलंय, आपण सगळ्यांनी युट्यूबला पाहिलेलं असेल की ही दरवाढ झालेली मला सुद्धा माहिती नव्हती. परिवहन मंत्र्याला माहीत नसलेली दरवाढ जर शासन करत असेल तर शासन नक्की कोण चालवते हा साधा प्रश्न आमच्याकडून आहे. दुसरा मुद्दा असा आहे की पंधरा टक्के ज्या वेळेला दरवाढ केली जाते, गडहिंग्लजचं तिकीट कोल्हापूरला नव्वद रुपये होतं, आता एकशे दोन रुपये झाले. आजच्या पेपरला आपल्या सगळ्यांनी वाचलं असेल. म्हणजे कुठल्या पटीमध्ये दरवाढ करावी याची सुद्धा या परिवहन खात्याला माहिती नव्हती. दोन रुपये झाल्यानंतर तीन रुपये परत करायला तुमच्याकडे सुट्टे पैसे नाहीत म्हणून आता दंगा सुरू झालाय, हे सुद्धा हास्यास्पद आहे. खरं तर या शासनाकडे कुठल्याही धोरणं नाहीत. शासनानं निवडून येतेवेळी वेगवेगळ्या घोषणा जाहीर झाल्या, पण या घोषणा पूर्ण करण्याची यांची कुवत नाही. लाडकी बहीण योजना निश्चितपणे चांगली आहे, पण त्यासाठी लागणारा पैसा माझ्या सर्वसामान्य जनतेच्या खिशात हात घालून कराच्या रूपाने घेतलेला होता, आता भाडेवाढीच्या रूपाने घेतला जातो. एसटी कोण वापरतं? कुठल्याही मोठ्या माणसं एसटी वापरत नाहीत, प्रत्येकाची स्वतःची वाहन आहेत. एसटी वापरणारा एक सर्वसामान्य नागरिक असतो आणि सर्वसामान्य नागरिक वेगवेगळ्या कारणासाठी, शिक्षणासाठी असू देत, नोकऱ्यांच्यासाठी एसटीची ज्या वेळेला वापर होतो, आपण सगळा तो भुर्दंड त्या सर्वसामान्य माणसाच्या वरती टाकताय. म्हणजे एका बाजूला एका खिशातनं काढून घ्यायचं आणि मग दुसऱ्या बाजूला काहीतरी द्यायचं, अशी जी काही फसवी योजना आहे याचा सुद्धा शिवसेनेच्या वतीनं जाहीर निषेध करतो.